मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला मंडळ, पुरुष देखील जुन्नरकर या ठिकाणी जमा झालेत. नेमकी काय मागणी?
आम्ही आज वर्षा बंगल्यावर आलो आहे. आज आमच्या दादांना, शरद दादांना आज आमदार झाल्यानंतर एक मंत्रिपद मिळण्यासाठी आमचे सर्व पिंपळवंडीकर, सर्व महिला, सर्व पुरुष, सर्व आज आम्ही इकडे वर्षा बंगल्यावर आलो आहे. एक मंत्री मिळण्यासाठी आमची ही सर्वांची आज मागणी आहे.
काय तुम्ही काय सांगाल? मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला, जुन्नरकर या ठिकाणी आलेत, मंत्रिपदाची मागणी करतायत, काय भावना?
खरं तर जुन्नर तालुक्याला आपले कामगार मंत्री शाबीर शेख भाई नंतर जुन्नर तालुक्यामध्ये परत मंत्रिपद आलं नाही. तर ह्या मंत्रिपदाचीच आम्ही सगळेजण आम्ही इथे आलेलो आहोत, कारण आम्ही मंत्रिपदासाठी विनंती करायला आलेलो आहे.
मोठ्या संख्येने तालुक्याची जनता या ठिकाणी आली, मंत्रिपदाची मागणी करते. काय ग्रीन सिग्नल भेटलाय का? काय मुख्यमंत्र्यांचं काय चर्चा झाली का? काय तुमच्या कानावर काय आले का?
जेव्हा दादा निवडून आले आता ह्या इलेक्शनमध्ये, तेव्हा आपले आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ दादा शिंदे यांनी दादांना हेलिकॉप्टर पाठवून त्यांना घेऊन गेले, म्हणजे इथे लगेच तात्काळ बोलवून आलं आणि म्हणजे आमच्यासाठी तोच ग्रीन सिग्नल
एकनाथभाई शिंदे, म्हणजे तात्काळ बोलवणं काय शिव जन्मभूमीला न्याय भेटेल?
हो, मिळेल. शिवजन्मभूमीला न्याय मिळेल, आपल्याला मंत्रिपद मिळेल.
ओके.
म्हणजे
आता.
साईडला हो, साईडला.